वास्तविक पाहता किती आहे तर ते समुद्र एवढं आहे. कोण बोलतंय? शंकराचार्य बोलताय. आणि आपण एक दोन धर्मग्रंथ घेऊन किंवा एखाद्या दोन गोष्टी जर ऐकून जर म्हणत असो तर ज्ञानाचा अभिमान लवकर होतो. म्हणून काही जण भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा म्हणून माहिती संतांनी, बरं काय? कारण नुसतं ज्ञान घेऊन पण उपयोग नाही, त्याच्यामध्ये जर भक्ती नसेल, प्रेम नसेल, ते ज्ञान काय उपयोगाचं आहे? माकडाच्या हातात तलवार दिल्याप्रमाणे. तसंच ज्ञान जरी असलं तरी त्या व्यक्तीने आचार संपन्न असलं पाहिजे. आज दोन विषय आहेत माझे, ज्ञानबोधातला विषय आणि पंच आचार. दूध हे अमृतासमान मानलेलं आहे, सर्व विटॅमिन्स त्याच्यामध्ये असतात, सायन्स म्हणते, सगळं म्हणते. अमृतासमान हे दूध मानलेले आहे, म्हणून दूध पिलेलं शरीरासाठी चांगलं असते महाराज, बरोबर? पण दूध जर तुम्हाला एका मानवाच्या कवटीमध्ये जर घालून दिलं, घ्या प्या म्हणून, तर तुम्ही पिणार का? पिऊ शकते कोणी? नाही पिणार. मानवाच्या हाडाच्या कवटीमध्ये दिलं, घ्या दूध अमृत आहे होय, घ्या प्या म्हणलं तर पिते का कोणी? तसं ज्ञान अमृत आहे, पण ज्ञान देणारा व्यक्ती सुद्धा आचार संपन्न झाला पाहिजे. त्याच्या तोंडून ते जर मिळालं आणि तो स्वतः जर तसं वागत असेल तर ते प्रभावी ठरणार आहे. जसं दूध कवटीतून घेतलं तर कोणी पित नाही आणि चांगल्या पातेल्यात जर कोणी दिलं, कपामध्ये दिलं, बशीमध्ये दिलं तर ते सगळेजण स्वीकार करतात. तसं आचार संपन्न असलं पाहिजे. हे बघायचं असेल तर आपण राष्ट्रसंतांना बघा, 104 वर्ष आचार कसा सांभाळला पाहिजे, ज्ञान कसं सांभाळलं पाहिजे, बरं का? आता असा विषय विस्तृत करत गेल्यानंतर खूप विषय वाढत जातो. तर आजचा मी सांगायचा विषय म्हणजे काय, परमरहस्य ग्रंथ. खरं तर मी ठरवलं होतं की परमरहस्य ग्रंथावर जास्त बोलायचं थोडं, पण पूज्य गुरुवर्यांनी परवा खूप सुंदर प्रकाश परमरहस्यावर टाकल्यामुळं मी हा विषय निवडलाय थोडा. आज काका एक छान बरं का अभंग घेतले परमरहस्यावर. परमरहस्य ग्रंथ सुरुवात कशी आहे महाराज? मन्मथ शिवराज केले नवलपरी, केले कपिलाधारी परमरहस्य. बरं का? बेटमोगरेकर महाराजांनी आवर्जून, कारण परमरहस्य ग्रंथाचा जर विषय आला तर एक अभंग हे घेतलाच पाहिजे. हा का? मन्मथ शिवराज केले नवलपरी, केले कपिलाधारी परमरहस्य. म्हणजे एक नवल केलं. नवल या शब्दाचा अर्थ काय माहित आहे का? जे अगोदर कोणी केलं नाही जे सहज होत नाही, जे थोडं आश्चर्य वाटण्यासारखं आहे, त्याला नवल म्हणायचं. असं नवल परमरहस्यामध्ये केले, कपिलाधारमध्ये केले, तर काय झालं? बऱ्याच लोकांनी बरेच ग्रंथ लिहिले, नवल असं काय याच्यामध्ये, असा प्रश्न पडतो की नाही मग सगळ्यांना? बऱ्याच जणांनी, बऱ्याच संतांनी ग्रंथरचना केली की, पण परमरहस्यामध्ये असं काय असं आहे की ते नवल वाटायसारखं आहे? तर त्याचं पुढचं चरण सांगितलं, सांगितले ज्ञान निगमागमीचे.
सार वेदांताची.
परमरहस्य ग्रंथ ग्रंथराज थोर शिवयोग विचार सांगितलं, ते झालं, पण मला जे विषय सांगायचा आहे त्याच्यात नवल काय? तर सांगितले ज्ञान त्या परमरहस्य ग्रंथामध्ये निगमागमचे आणि सार वेदांताचे निवडले. निगम आगम तुम्हाला माहिती आहे का कशाला म्हणायचं? निगम म्हणजे वेद, आगम म्हणजे भगवान शिवाने पार्वती.